नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, पंतप्रधान नरेंद्र modi यांनी संसदेत एक घोषणा केली आणि त्या घोषणेचे पडसाद आतापर्यंत उमटत आहेत आणि चार जून पर्यंत ते सातत्याने उमटत राहणार. पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या विरोधात जो अविश्वास प्रस्ताव मांडण्यात आला, त्या अविश्वास प्रस्तावाला उत्तर देताना पंतप्रधान नरेंद्र modi म्हणाले होते की अब की बार चार चारसो पार, आणि त्याची गुंज किंवा त्याचे इको हे अजूनही अनेकांच्या कानठळ्या बसवत आहेत. आणि ही खरी रणनीती आहे मित्रांनो, हे खरं राजकारण आहे आणि ते राजकारण पंतप्रधान नरेंद्र modi कोळून पियालेले आहेत. असं म्हणतात मित्रांनो की नरेंद्र modi यांच्या विरोधात विरोधकांना कोणताही तोडगा मिळालेला नाही आणि तो तोडगा का मिळालेला नाही त्याचं अब की बार चारसो पार हे एक जिवंत उदाहरण आहे. अब की बार चारसो पार ही घोषणा पंतप्रधान नरेंद्र modi यांनी केली, ती घोषणा अर्थातच भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये, समर्थकांमध्ये उत्साह निर्माण करण्यासाठी केली होती. ते वास्तव होतं का? कारण ज्या वेळेस अविश्वास प्रस्ताव पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या विरोधात मांडण्यात आला होता त्यावेळेस निवडणुका जाहीर झाल्या नव्हत्या. अर्थात निवडणुका दृष्टीपथास होत्या, पण निवडणुका जाहीर झाल्या नव्हत्या. विरोधकांची इतकंच काय भाजपची देखील रणनीती ठरलेली नव्हती. आणि modi म्हणाले ती घोषणा ही अर्थातच भाजपच्या निवडणूक रणनीतीची नांदी होती. आणि त्या घोषणेनंतर मित्रांनो भाजप समर्थक असतील किंवा भाजप कार्यकर्ते असतील हे प्रचंड उत्साहात आले आणि तितकेच उत्साहात मित्रांनो या देशातील भाजप नरेंद्र modi विरोधक देखील आले, त्यांचाही उत्साह वाढला. आता तुम्ही म्हणाल की आबा असं काय म्हणतायत, तर बघा ना मित्रांनो, पंतप्रधान मोदींनी सांगितलं की अब की बार चारसो पार, आणि त्यानंतर विरोधकांची स्ट्रॅटेजीच पूर्ण बदलून गेली. इतकंच नाही तर मीडियाची देखील स्ट्रॅटेजी सगळी बदलून गेली. चारसो पार या घोषणेवर विरोधक आणि मीडिया तुटून पडला.
त्यांना हेही कळलं नाही की पुन्हा सत्तेत येण्यासाठी दोनशे बहात्तर जागा आवश्यक असतात आणि त्या दोनशे बहात्तर जागा भाजप नरेंद्र modi यांच्या बळावर निश्चितच मिळवणार होतं. पण चारसो पार म्हटल्याबरोबर आता भाजपला चारशे जागा कशा मिळतील आणि चारशे जागा घेऊन भाजप संविधान बदलू इच्छित आहे असा प्रचार सुरू झाला. मित्रांनो, भाजपला सत्तेपासून लांब ठेवणं, नरेंद्र modi पुन्हा पंतप्रधान होणार नाही हे बघणं ही खरी म्हणजे विरोधकांची स्ट्रॅटेजी असायला पाहिजे होती. विरोधक आणि मीडिया या दोघांची स्ट्रॅटेजी ही ती असायला पाहिजे होती. पण modi चारसो पार म्हणाले आणि चारशे जागा भाजपला कसा कशा मिळणार यावर सगळं राजकारण अवलंबून राहू लागलं. देशात फक्त एकच चर्चा की चारसो पार कसं होणार. भाजप समर्थक उत्साहात होते, कार्यकर्ते उत्साहात होते, कोणत्याही परिस्थितीत चारसो पार होणार. आणि तीच मोदींची अपेक्षा होती की ज्या वेळेस लक्ष ठेवायचं असतं ते लक्ष लहान असून चालत नाही मित्रांनो, ते लक्ष मोठं असेल तर कुठेतरी त्या लक्ष्याच्या जवळपास, अगदी त्या लक्ष्यापर्यंत नाही पण जवळपास पोचता येतं हे modi जाणतात. आणि त्यामुळे मोदींनी आपल्या कार्यकर्त्यांना, समर्थकांना लक्षच इतकं मोठं दिलं की कार्यकर्ता समर्थक उत्साहात आहे. पण त्याचबरोबर विरोधक मात्र मोदींच्या त्या स्ट्रॅटेजी, ती रणनीती त्याच्या खालून चेंगरून त्याच्या खाली चेंगरून मरायला लागले. चारसो पार कसे होतात बघतो, चारसो पार भाजपला आणि मोदींना मिळूच द्यायचे नाही ही विरोधकांची स्ट्रॅटेजी झाली. आणि जे कथित सेक्युलर आहेत, बुद्धिवंत आहेत किंवा जे एक्झिट पोल, ओपिनियन पोल घेतात त्यांचं सगळं लक्ष हे चारसो पार वर आलं. आणि मग बघा, modi किंवा भाजपला चारशे जागा मिळणारच नाही इथपर्यंत ते येऊन थांबले. त्याच्या खाली येण्याची त्यांची इच्छाच नव्हती मित्रांनो, कारण भाजपला सत्तेच्या बाहेर ठेवायचं तर दोनशे बहात्तर जागा हव्या असतात आणि तेच हे लोक विसरले. आणि ही मोदींची स्ट्रॅटेजी होती. आता बघा कोण, प्रशांत किशोर येत आहेत, करण थापर येत आहेत, ते योगेंद्र यादव येत आहेत. प्रत्येक जण काय म्हणतोय की भाजपला आणि मोदींना चारशे जागा मिळणार नाहीत.
त्यांना चारशे जागा मिळणार नाहीत, ते त्या खाली येतील. अरे पण बाबांनो, चारशे जागा जरी मिळाल्या नाहीत तरी पुन्हा सत्ता येण्यासाठी दोनशे बहात्तर जागा हव्या असतात आणि त्या जागा modi हे आणि भाजप स्वबळावर मिळवणार हे तर मान्य करा. आणि ते मान्य करायला ही मंडळी तयार नाहीत, कारण त्यांना कळतंय की जर ते मान्य केलं तर आपला सपशेल पराभव होतोय, आपण हरतोय. आणि त्यामुळे मोदींना रोकायचं कुठे, तर मोदींना रोकायचं चारसो पार वर. modi आणि भाजपला चारशे जागा मिळू द्यायच्या नाहीत. आणि मग त्यासाठी कुठलाही खोटा सर्वे घ्यायचा, कुठलंही खोटं मत बनवायचं आणि ते जनतेच्या माती मारायचं. मंडळी, यात एक सगळ्यात कच्चा दुवा कोणता आहे माहितीये? मोदींवर प्रेम करतात, modi समर्थक जे असतात हे मनाने खूप निष्पाप आहे, ते हळवे आहेत. आणि असे जे कोणी सो कॉल्ड सेक्युलर बुद्धिवंत हे ज्या वेळेस अशा आकडा सांगतात दोनशे बहात्तर, दोनशे साठ, त्यावेळेस ही जी हळव्या मनाची modi समर्थकांची फळी आहे ही निराश होते, ही घाबरते. आणि हे या लोकांना माहिती आहे, हे या लोकांना माहिती आहे. आणि त्यामुळे ते मुद्दाम हे करतात. का? कारण तो निराश, रागवलेला, संतापलेला modi समर्थक ह्याने आपल्या विरोधात पुढे यावं, आपल्याला शिव्या घालाव्यात, जेणेकरून आपल्याला चार व्ह्यूज मिळतील. आणि त्यामुळे हे त्यांचं चालू असतं. modi समर्थकांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की ही योगेंद्र यादव, प्रशांत भूषण आणि अजून जे काही कोणी सोकॉल्ड आहेत यांना modi समर्थकांनी विरोध करून मोठा केलाय. त्यांच्याकडे दुर्लक्ष करा, त्यांच्याकडे बघू नका आणि स्वतःवर आणि तितकाच मोदींवर विश्वास ठेवा. मित्रा, मोदींवर विश्वास ठेवा. पंतप्रधान modi ज्या वेळेस सभेला जात आहेत, सभेत बोलतायत, त्यावेळेस त्यांच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास, कॉन्फिडन्स बघा. या माणसाला अगोदरच कळलेलं आहे की आपण किती जागा मिळवतो. आणि ते जर नसतं ना मित्रांनो, तर तो जो विश्वास, कॉन्फिडन्स मोदींच्या चेहऱ्यावर कधीच झळकला नसता, कधीच झळकला नसता. कारण modi म्हणजे केजरीवाल यांच्यासारखे बनेल नाहीये.
बनेल आणि बेशरम नाहीये. आणि म्हणून modi जे मनात असतं ना मोदींच्या, ते चेहऱ्यावर त्यांच्या झळकत असतं. तिकडे बघा आणि विरोधकांना चारशे पारच्या इथेच अडकू द्या. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.